नमस्कार, आज आपण या व्हिडिओमधून ओंकार जपाचे फायदे पाहणार आहोत. ओंकार जपाचे अनेक विविध असे फायदे आहेत, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. ओंकार जपाने मनोकायिक क्लेश नष्ट होतात. ओंकार जपाने मानवाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हणतात. ओंकार जपाचा मानवाच्या पचनकोशावरही परिणाम होतो, म्हणजे आपले पचन चांगले होते. ओंकार जपाने शरीर निरोगी बनते. ओंकार जपाने मन शांत व एकाग्र बनते. ओंकार जपाने प्राणशक्तीचे वहन चांगले होते. ओंकार जपाने ज्ञानाकडे वाटचाल सुरू होते. ओंकार जपाने अत्यंतिक आनंद, समाधान, संतोष मिळतो. ओंकाराची कंपने घुमणारा नाद त्वरित मेंदूपर्यंत पोहोचतो. मेंदूच्या खाली ज्या मज्जासंस्था, मेंदूच्या तळाशी असणाऱ्या पेशीवर परिणाम करतो. ओंकार जपाने आपल्या ग्रंथींचे कार्य सुधारते. ओंकार जपाने सर्व प्रकारच्या चयापचय क्रिया सुधारतात. ओंकार जपाने मन, बुद्धी, चित्त यांचे कार्य उन्नत होते. ओंकार जपाने एकाग्रता, आकलनशक्ती, कृतीशक्ती, कल्पनाशक्ती यांची मोठ्या प्रमाणात वाढ होते. ओंकार जपाने स्मृती, निर्णयक्षमता, प्रतिक्रिया काळ इत्यादी मानसिक व बौद्धिक पैलूंचा विकास होतो. ओंकार जपाने षड्रिपू नियंत्रणात येतात. ओंकार जपाने मानवामध्ये साक्षीभाव वाढीस लागतो. ओंकार जपाने विवेक जागृती होऊ लागते. ओंकार जपाने मानवातील अहमभाव गळून पडतो. ओंकार जपाने लयबद्धता साधली गेल्याने सर्व चक्रावरही त्याचा चांगला परिणाम होतो. ओंकार जपाने आपली कुंडलिनी शक्ती जागृत होण्यास मदत होते. ओंकार जपाने आत्यंतिक आनंदाची अनुभूती होते. ओंकार जपाने पचन, उत्सर्जन कार्य सुधारते. ओंकार जपाने दमनक्षमता वाढीस लागते. ओंकार जपाने रोगप्रतिकार शक्ती वाढते. ओंकार जपाने समग्र तेजस्वी व्यक्तिमत्वाची जडणघडण होते. ओंकार जपानंतर चित्ताची उन्मनी अशी अवस्था निर्माण होते. ओंकार साधना ही अनेक प्रकारच्या व्याधीमध्येही फार उपयुक्त आहे. अनेक विकार हे मनोकायिक असतात आणि त्यामुळे औषधोपचाराबरोबरच जर ओंकार जप केला तर त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो. ओंकार जपामध्ये मकार जास्त लांबविला तर रक्तदाब, हृदयविकार कमी होऊ शकतात. ओंकार जपाने दम्यासारखे आजारही बरे होतात. ओंकार जपाने टॉन्सिलसारखे आजार टॉन्सिल न काढताही बरे होतात. ओंकार जपाने डोकेदुखी, अर्धशिशी तर बरं होतेच, परंतु ओंकार जप हा डोकेदुखी व अर्धशिशी यावर फार प्रभावी आहे. त्यामुळे ज्यांना सततची डोकेदुखी आहे किंवा अर्धशिशीचा आजार आहे त्यांनी नियमित ओंकाराचा जप करावा. ओंकार जपाने मनाबरोबरच आजूबाजूचे वातावरणसुद्धा शुद्ध पवित्र होते. ओंकार जपाने थायरॉईड, पॅराथायरॉईड या ग्रंथीवर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो आणि थायरॉईडची समस्या कमी होते. ओंकार जपाने वातावरणात मांगल्य, पवित्रता निर्माण होते. अशा प्रकारे ओंकाराचे एक नाही तर अनेक कितीतरी अगणित इतके फायदे आहेत. तरी सर्वांनी आपल्या वेळेनुसार आपल्याला जेवढा जमेल तेवढा ओंकार जप नक्की करावा. पुढच्या व्हिडिओमध्ये ओंकाराविषयी अशीच अनेक आणखी माहिती घेऊन येणार आहे. तरी नक्की पुढचा व्हिडिओसुद्धा कंटिन्यू करा.